मंडळी, नुकतंच नव्या सरकारनं सूत्र हातात घेतली. हिवाळी अधिवेशन नुकतंच पार पडलं. या हिवाळी अधिवेशनामध्ये नव्या सरकारनं काही महत्त्वाचे मुद्दे सुद्धा मांडले. हिवाळी अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींसाठी डिसेंबर महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता हिवाळी अधिवेशन संपताना संपताच त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आले. परंतु झालं काय, ज्यावेळेस इलेक्शनची आचारसंहिता सुरू होती आणि जो मोठ्या जोर ताशामध्ये निवडणुकीसाठी प्रचार सुरू होता, तर या प्रचारादरम्यान काही महत्त्वाचे मुद्दे राज्य सरकारने सुद्धा मांडले होते की आता तुम्ही जर आमची सरकार निवडून दिली तर शेतकऱ्यांना कर्जमाफी, त्याचबरोबर लाडक्या बहिणींना मोठं अनुदान आणि बऱ्याच योजना या सरकारनं मांडल्या होत्या. तर मग आता या योजना पूर्ण होणार का? त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असेल की सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा कर्जमाफी. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कर्जमाफी संदर्भात महत्त्वाची अपडेट पाहणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटण्यासाठी. तर मित्रांनो, शेतकरी हा आपल्या देशाचा कणा समजला जातो, परंतु कणा जर मोडला तर देश कसा चालेल हा या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या आशा ह्या फक्त कर्जमाफीवर असतात. तर आतापर्यंत 3 कर्जमाफ्या सुद्धा झाल्या आहेत. त्यातच कर्जमाफी तर झालीच, परंतु कर्जमाफी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आली, त्यातच आता बँकेने शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी लोचा करण्याचं काम केलं. तर ते कसं, कारण की शेतकऱ्यांनी जवळपास 1 ते 2 वर्षापासून पीक कर्ज घेतलं, परंतु शेतकऱ्यांच्या शेतामधील पिकाला व्यवस्थित भाव मिळाला नाही. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचं संकट शेतकऱ्यांवर आलं, त्यामुळे शेतकऱ्यांचं एवढं तेवढं येताना आता पीक त्याचं सुद्धा नुकसान झालं होतं. तर मग शेतकरी त्यांचं पीक कर्ज भरू शकला नाही. तर मग आता शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली, परंतु शेतकऱ्यांच्या हातात पैसा पडलाच नाही. तर तो कसा, कारण की शेतकऱ्यांनी जे कर्ज घेतलं होतं त्या कर्जाला बँकेनं नाव दिलं पुनर्गठन. कारण की पुनर्गठन म्हणजे शेतकऱ्यांनी जर नवं जुनं केलं तर आम्ही तुम्हाला 2 ते 5 हजार रुपये सुद्धा वाढवून देऊ आणि तुम्हाला कुठल्याच प्रकारचा 1 रुपया सुद्धा भरायचं काम पडणार नाही, असं मोठं लालच बँकेने शेतकऱ्यांना दिलं. त्यामुळे झालं काय, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार होती, परंतु पुनर्गठन केल्यामुळं बरेच शेतकरी पात्र असून सुद्धा त्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही. तर अशा प्रकारे बँकेने शेतकऱ्यांची मोठी दिशाभूल करून सरकारचा त्या ठिकाणी फायदा करून दिला. तर मग आता हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारने महत्त्वाचा मुद्दा मांडायला पाहिजे होता तो म्हणजे कर्जमाफी. परंतु मित्रांनो, संपूर्ण हिवाळी अधिवेशन संपलं तरी त्यामध्ये शेतकऱ्यांचा कुठलाच मुद्दा मांडला गेला नाही. तर मग आता यामध्ये शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणे नाराज झाला आहे.
कारण की ज्या वेळेस मित्रांनो निवडणूक सुरू होती, आचारसंहितेमध्ये जी निवडणुकीमध्ये मोठा प्रचार सुरू होता, या प्रचारामध्ये तुम्ही जर आमच्या सरकारला भरभरून मत दिलं तर शेतकऱ्यांच्याच त्याचबरोबर भारतातील नाही तर राज्यातील सर्वच नागरिकांच्या आम्ही संपूर्ण आशा पूर्ण करू असा जोरदार शब्द या राज्य सरकारने दिला होता. परंतु शेतकऱ्यांना कुठल्याच प्रकारची कर्जमाफी झाली नाही. तर मग आता 3 कर्जमाफ्या झाल्या, चौथी कर्जमाफी होईल का? कारण की जवळपास 2019 पासून बऱ्याच शेतकऱ्यांचे कर्ज हे थकीत आहे. तर या कर्जाला पुनर्गठन केल्यामुळं शेतकरी या कर्जमाफीमध्ये पात्र असेल किंवा नसेल यावर सुद्धा मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. परंतु राज्य सरकारने आतापर्यंत जे शब्द दिले आहेत ते शब्द पाळले, परंतु आता कर्जमाफीचा शब्द राज्य सरकार पाळणार किंवा नाही पाळणार यावर शेतकऱ्यांच्या मोठ्या नजरा लागून आहे. परंतु कर्जमाफी झाली नाही तरी चालेल. आता या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एकच विनंती अशी आहे की शेतकऱ्यांच्या पिकाला जर भाव दिला तर कुठल्याच कर्जमाफीची शेतकऱ्यांना गरज नसणार आहे. तर शेतकऱ्यांच्या पिकाला व्यवस्थित भाव द्या, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे वेळोवेळी मदत करा. खत असेल, एखादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असेल, पंप असेल किंवा विहीर असेल किंवा बोर असेल किंवा शेतकऱ्यांना ट्रॅक्टर चालित अवजार असेल किंवा शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या योजना दिल्या जातात या योजनेवर व्यवस्थित लाभ जर दिला तर शेतकऱ्यांना कुठल्याच प्रकारची कर्जमाफीची गरज नाही. याच व्हिडिओच्या माध्यमातून हेच या ठिकाणी आपण अनुमोदन केलं आहे. तर आता शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार किंवा नाही होणार यावर शेतकऱ्यांच्या पूर्ण नजरा लागून आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, Khandve Patil या आपल्या नावाचं जे YouTube channel आहे हे YouTube channel demonetise झालं आहे, त्यामुळं आपण Khandve Patil 2.0 हे नवीन YouTube channel सुरू केलं आहे. या चॅनलला तुम्ही सुद्धा पहिल्या चॅनल सारखाच भरभरून प्रतिसाद द्या आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून मित्रांनो बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, कारण की या आपल्या YouTube चॅनलवर संपूर्ण योजनेविषयी त्याचबरोबर शासकीय संदर्भ अशा बरेच व्हिडिओ आपण आता या ठिकाणी टाकणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, अशा संपूर्ण संदर्भ तुम्हाला मिळावे म्हणून मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला Whats Group, त्याचबरोबर नवीन YouTube चॅनलची लिंक आणि टेलिग्राम चॅनल याचे संपूर्ण लिंक त्या ठिकाणी ठेवले आहे. त्या लिंकवर तुम्ही जाऊन संपूर्ण चॅनल आपले जॉईन करून संपूर्ण अपडेट माहिती वेळोवेळी तुम्हाला मिळत राहण्यासाठी नक्कीच फॉलो करायचं आहे.